महाराष्ट्र राज्य Lonari Samaj असोसिएशन आटपाडी चे सचिव, ज्यांनी Lonari समाजाच्या अनेक अडचणीबद्दल सतत पाठपुरावा केलेला आहे, असे सचिव प्राध्यापक NP Ipalkar साहेब यांचं देखील या ठिकाणी. महाराष्ट्राचे
चॉपर आला का? पण निघणार ना?
या वेळेअभावी मी सर्वांचं या ठिकाणी नामोल्लेख करत नाही. व्यासपीठावरतील सर्वच मान्यवर आणि समाजाच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व समाजाचे कार्यकर्ते, या ठिकाणी महिला बंधू आणि भगिनी, महिला आणि भगिनी, त्याचप्रमाणे मोठे संख्येने हजर असणारे युवक, या सर्वांचं या मेळाव्याच्या संयोजक नात्याने मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजपर्यंत 8 वधूवर मेळावे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये संपन्न झाले. हा 9वा मेळावा 9 जानेवारी 2011 आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असताना आम्हा सर्व समाज बांधवांना याचा आनंद आणि अभिमान वाटतो. Baramati मध्ये या मेळाव्यास उपस्थिती लाभावी म्हणून अजितदादांना आम्ही सर्व समाज बांधवांनी विनंती केली आणि दादांनी ती राज्याचा कारभार असताना सुद्धा आपला बहुमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली, त्याबद्दल समाजाच्या वतीने मी त्यांचे प्रथमतः स्वागत करतो आणि आभारी मानतो. अल्पसंख्याक असणारा समाज संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये विखुरलेला आहे. त्यामुळे समाजातील शिकलेल्या मुला मुलींची समाजाला माहिती नसते. लग्न ठरवत असताना योग्य लायक वधूवराची निवड होण्यामध्ये मर्यादा येतात आणि म्हणून अशा प्रकारच्या वधूवर मेळाव्यातून योग्य जोडीदार निवडण्याची संधी देण्याच्या दृष्टीने या मेळाव्याचे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि योग्य निवड न झाल्यास अनेक कौटुंबिक प्रश्न निर्माण होतात, त्याची झळ दोन्ही कुटुंबांना बसते आणि काही त्यातून सामाजिक प्रश्न निर्माण होतात. दुसरा या ठिकाणी विषय ठेवलेला आहे समाज प्रबोधनाचा. आज शिक्षणाशिवाय पर्याय नाही. पवार साहेब नेहमी आपल्याला सांगत असतात की येथून पुढे तुमच्याजवळ असणारी संपत्ती किंवा पैसा हे भांडवल नसून तुमच्याजवळ असणारी शैक्षणिक गुणवत्ता, बुद्धिमत्ता, टॅलेंट हेच तुमचं खरं भांडवल ठरणार आहे. आज सर्व समाज एका वेगळ्या अवस्थेतून जात आहे. आज समाजामध्ये नको त्याची खाण आहे, हवं त्याची वाण आहे, याची फार थोड्यांना जाण आहे. म्हणून ज्यांच्या त्राण आहे त्यांनी समाज प्रबोधन हाती घेणे हे काळाची आण आहे.
आज समाजामध्ये काही उच्च शिक्षित असतील, काही IPS अधिकारी असतील, प्रशासनामध्ये काम करणारे अधिकारी असतील किंवा समाजकार्याची आवड असणारे कार्यकर्ते असतील, या सर्वांचे प्रबोधन या ठिकाणी तरुण पिढीसाठी आणि उपस्थितांसाठी होणार आहे. कारण तरुण पिढीवरती जाणीवपूर्वक प्रबोधन करण्याची गरज आहे. आजची पिढी उद्याची देशाची संपत्ती आहे. म्हणून आज सर्व समाजातील तरुण पिढी योग्य दिशेने जडणघडण होण्यासाठी योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. त्यांना योग्य वेळी मार्गदर्शन मिळाले नाही तर अनेक सामाजिक प्रश्न निर्माण होतात, तरुण भरकटले जातात आणि म्हणून समाज प्रबोधन करण्याची गरज आहे. या ठिकाणी लोकसंख्या वाढीचा प्रश्न असेल, वृक्षारोपणाचा प्रश्न असेल किंवा सुधारित शेती करण्याविषयीचं काही माहिती असेल, या सर्व विषयी या ठिकाणी प्रबोधन होणार आहे. या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की हा आमचा समाज ओबीसी कॅटेगरीमध्ये येतो आणि ओबीसीचे लाभ सर्व क्षेत्रामध्ये आज समाज घेताना दिसत आहे. शैक्षणिक क्षेत्र असेल, नोकरीमध्ये असेल, शिक्षणामध्ये असेल, राजकीय क्षेत्रामध्ये असेल, याचं श्रेय माननीय पवार साहेबांना द्यावं लागेल. कारण ज्या वेळेला मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्याची वेळ आली होती त्यावेळेला माननीय पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री असताना या मंडळासोशी बाळासाहेब गीते असतील, नाथसाहेब होळकर असतील, मध्यंतरीच्या काळामध्ये नथुअण्णा असतील, शांताराम बापू असतील किंवा अलीकडच्या काळामध्ये काम करणारी पिढी आमची संभाजी होळकर असतील, सोमनाथ होळकर असतील, सुरेश होळकर असतील किंवा समाजाच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून काम करणारे आमचे जिल्हा परिषद सदस्य असतील. या ठिकाणी 3-4 जिल्हा परिषद सदस्य आहेत, जवळजवळ 7-8 पंचायत समिती सदस्य आहेत, 10 ते 12. त्याचप्रमाणे माझ्यासारखे असंख्य सामाजिक कार्यकर्ते तळागाळात काम करणारे असतील. या सर्वांचं माननीय पवार साहेब आणि दादांच्या विचारांना फार मोठी साथ आम्ही या ठिकाणी देण्याचं ठरवलेलं आहे. भविष्य काळामध्ये आम्ही त्यामध्ये कधीही कमी पडणार नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला समाज बांधव भविष्य काळामध्ये आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील अशी ग्वाही समाजाच्या वतीने या ठिकाणी आपल्याला देतो. आम्ही या ठिकाणी दादा आपल्याला काही मागणार नाही, न मागता समाजाला आपण देत असता, पण आम्ही एक समाजाच्या वतीने मागणी करणार आहोत की हे परमेश्वरा, आमच्या अजितदादांना एका काळामध्ये महाराष्ट्र राज्याची प्रमुख पदाची काम करण्याची संधी मिळो, त्यांना चांगले आरोग्य लाभो, जनतेचे प्रश्न सोडवण्याची शक्ती त्यांना देऊ आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा त्यांना सर्व समाजाच्या वतीने मी देतो. त्याचप्रमाणे सर्वच या ठिकाणी असलेल्या सर्वच उपस्थितांचं मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा त्यांना देतो आणि या ठिकाणी माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी मनापासून असं हार्दिक स्वागत करतो आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद देतो. या ठिकाणी मी आदरणीय तानाजीराव कळचे या कार्यक्रमाचे संयोजक यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आदरणीय दादा यांचा स्मृतीची या ठिकाणी होत आहे. स्मृतिचिन्ह, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी आदरणीय दादा यांचा या कार्यक्रमाचे संयोजक आदरणीय तानाजीराव करचे यांच्या हस्ते तमाम समाजाच्या वतीने या ठिकाणी सत्कार होतोय. आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी त्या साथ द्यायची आहे या कार्य सत्काराला. Lonari समाजाच्या वतीने या ठिकाणी दादांचा सत्कार होतोय. ज्यांना कोणाला सत्कार करायचा त्यांनी तास या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या आनंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शांतारामदादा होळकर यांचा सत्कार या ठिकाणी त्र्यंबकराव दोडमिसे व नामदेवराव लिंबाळकर यांनी या ठिकाणी करावा अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. शांतारामदादा होळकर यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. त्याच्यानंतर यांचा या ठिकाणी उद्योजक म्हणून सत्कार होतोय. त्याच्यानंतर दत्ता, त्याच्यानंतर सुरेश होळकर, रामभाऊ खांडेकर यांनी येऊन त्यांचा सत्कार स्वीकारावा. त्याच्यानंतर रामभाऊ खांडेकर सत्कार या ठिकाणी आदरणीय दादांच्या हस्ते होतोय. त्याच्यानंतर Shriram Bajbalkar, assistant commissioner of sale tax, त्यांचाही सत्कार या ठिकाणी दादांच्या हस्ते होतोय. त्याच्यानंतर या ठिकाणी गुणवंत आणि उद्योजक यांचा सत्कार संपलेले आहेत. पितांबर काळे चित्र.
या ठिकाणी हस्ते या त्रैमासिकाचं प्रकाशन होत आहे. त्याचं नाव आहे गोत्र. यानंतर या कार्यक्रमाचे संयोजक आदरणीय तानाजी करचे सर पवार विशेषांक 2011 या दिनदर्शिकेचं प्रकाशन झालेलं आहे.